दिलेल्या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. तिने घराची खिडकी उघडली. इथे उघडली हे क्रियापद आहे. तिच्या घराची खिडकी उघडली, उघडली हे क्रियापद आहे. दोन्ही वाक्यामध्ये क्रियापद एकच आहे. ओके, आता पहिल्या वाक्यामध्ये लक्षात घ्या, तिने घराची खिडकी उघडली. उघडणारी कोण? ती. हा ती कर्ता आहे. उघडण्याची क्रिया कोणावर झाली? तर खिडकीवर झाली. हे कर्म आहे. ठीक आहे, आणि म्हणून उघडली हे सकर्मक क्रियापद आहे. कोणतं क्रियापद आहे? सकर्मक क्रियापद आहे. ओके, आता दुसऱ्या वाक्यामध्ये बघा, उघडली हे क्रियापद. इथे उघडणारी ती नाहीये, तिच्या घराची. इथे तिच्या हे घराचं विशेषण आहे. ठीक आहे, आणि म्हणून उघडणारी खिडकी, खिडकी हा इथे काय कर्ता आहे. ठीक आहे, इथे कर्ता कोण होता? तिने. इथे कर्ता कोण होता? तिने. आता इथे खिडकी कर्ता आहे. उघडणारी खिडकी आणि उघडण्याची क्रिया सुद्धा खिडकीवरच झाली. म्हणजे या वाक्यामध्ये कर्म नाही. कर्त्यापासून क्रिया सुरू होते आणि कर्त्यापाशीच थांबते. या वाक्यामध्ये कर्म नाही आणि म्हणून उघडली हे जे क्रियापद आहे हे अकर्मक आहे. काय? अकर्मक आहे. ओके, आता लक्ष द्या, उघडली उघडली एकच क्रियापद आहे. एका वाक्यामध्ये सकर्मक म्हणून वापरलं, एका वाक्यामध्ये अकर्मक म्हणून वापरलं. मग जर एकच क्रियापद वेगवेगळ्या वाक्यामध्ये सकर्मक आणि अकर्मक अशा दोन्ही प्रकारे वापरता येत असेल, ठीक आहे, तर त्याला आपण काय म्हणतो? उभयविध क्रियापद. आणि म्हणून आपला आन्सर काय असेल? उभयविध. उभयविध म्हणजे दोन्ही प्रकारे ते वापरता येते, सकर्मक आणि अकर्मक. लक्षात घ्या मित्रांनो, मराठीमध्ये काही क्रियापदं अशी असतात की ती कायमस्वरूपी सकर्मकच असतात, काही क्रियापदं कायमस्वरूपी अकर्मकच असतात आणि काही क्रियापदं मात्र सकर्मक आणि अकर्मक अशा दोन्ही प्रकारे वापरता येतात आपल्याला वेगवेगळ्या वाक्यामध्ये. आणि मग अशा क्रियापदांना आपण उभयविध क्रियापद म्हणतो. Okay, yes.